अशी लसणाची चुरचुरीत फोडणी देऊन आज मी तुमच्यावर शेअर करणार आहे ती रेसिपी म्हणजे मालवणी पद्धतीचं भेंड्याचं सार. रोज जर डाळ खाऊन कंटाळा आला असेल तर हे भेंड्याचं सार एक उत्तम पर्याय आहे. करायला एकदम सोपं आहे, घरगुती साहित्यापासून हे तयार होणारं आहे आणि खायला तर एकदम एक नंबर आहे. जर का तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज प्लीज चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. तर चला आपण असंच हे चमचमीत आणि झणझणीत असं भेंड्याचं सार करायला सुरुवात करूया. भेंडीचं सार बनवण्यासाठी इथे मी 7 ते 8 एवढ्या संकेश्वरी मिरच्या आणि 1 चमचा एवढे धने 10 ते 15 मिनटासाठी मी भिजत ठेवले आहे आणि अर्धा कवड नारळाची किसून घ्यायची आणि 7 ते 8 लसणीच्या पाकळ्या. आता धने आणि मिरच्या जर का तुम्ही 10-15 मिनटं भिजत ठेवल्या ना तर त्या मिक्सरला छान अशा वाटल्या जातात. आता हे सगळं साहित्य मिक्सरमध्ये घेऊन आपण थोडीशी हळद टाकायची पाव चमचा आणि त्यामध्ये थोडं पाणी घालून अगदी गंधासारखं हे वाटून घ्यायचं आहे, म्हणजे एकदम बारीक असं हे वाटून घ्यायचं आहे. आता आपण हे सार फोडणीला घालण्यासाठी मी एक मोठा चमचा एवढं तेल घेतलेलं आहे. त्या तेलात मी 7 ते 8 लसणीच्या पाकळ्या ठेचून घातलेल्या आहेत आणि हिंग. आता हे लसणीच्या ज्या पाकळ्या आहेत त्या छान अशा आपल्याला सोनेरी रंगाच्या येईपर्यंत परतून घ्यायच्या आहेत. आता लसणीचा कलर बदलला की त्यामध्ये मी भेंडी घातलेली आहेत. साधारण मोठे तुकडे घेऊन करूनच इथे भेंडी ही मी घातली आहे. आता हे 3 ते 4 मिनटासाठी फास्ट गॅसवरच छान असं आपण परतून घ्यायचं आहे. आता भेंडी छान परतली की त्यामध्ये आपण केलेलं वाटण आहे ते आपण त्यामध्ये घालायचं आणि तेलामध्ये छान असं परतून घ्यायचं. आता ह्यामध्ये तुम्हाला आवडेल अशी, म्हणजे तुम्हाला जसं पातळ किंवा जाड असं सार हवं असेल त्याप्रमाणे पाणी घालून आपण त्याची कन्सिस्टन्सी ॲडजस्ट करायची आहे. आता इथे पाणी घातलं आहे. आता इथे चवीप्रमाणे मीठ घालायचं आणि 2 ते 3 इथे मी कोकम घातलेले आहे. कोकमामुळे छान अशी भेंड्याला चव येणार आणि भेंड्याचा जो चिकटपणा असतो तोही निघून जाईल. आता हे मीडियम टू हाय फ्लेमवर आपल्याला भेंड्याचं सार जे आहे ते 10 ते 15 मिनटासाठी छान असं उकळवून घ्यायचं आहे. आता तुम्ही बघू शकता 15 मिनटानंतर सार असं छान उकळलेलं आहे आणि भेंडीसुद्धा आपली छान अशी शिजलेली आहे. आता हे तुम्ही भेंड्याचं सार ना गरम गरम वाफाळलेला भात किंवा एखादी सुकी भाजी ह्याबरोबर हे भेंड्याचं सार एकदम मस्त लागतं. तर नक्की तुम्ही ही रेसिपी घरी ट्राय करून बघा. रेसिपी आवडली तर रेसिपीला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि अशाच नवीन व्हिडिओच्या नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉनला प्रेस करायला विसरू नका. तोपर्यंत मस्त मस्त राहा.